तुमचं नाव सांगा प्रथम. अ,
रामकिसन साठे, मुक्काम पोस्ट जांभळ.
अ, जा तर आम्ही गेल्या तीन चार वर्षापासून त्यांना खतं देतो आहे अद्रक पिकासाठी, कांदा पिकासाठी. आणि आज बघू शकताय, आज विजिटसाठी आलो असता या एकदम अद्रक पीक अ, चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि जर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे अ, तुम्हाला रिपोर्ट कसे वाटले?
चांगले आता हे काय तुमच्या समोर.
अ, शिवाय कोणत्या कोणत्या पिकासाठी तुम्ही वापरताय?
कांद्यासाठी, मक्कासाठी पण ते N P K power green आपण एकरी दोन बॅगा टाकल्या.
अजून? बरोबर,
पेरणीच्या वेळेसच अं, पेटीमध्ये टाकून आणि ते दिलं.
पेटीमध्ये टाकून दिलेलं आहे.
अं, पहा मग
तर बरेच शेतकरी बांधव जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरताय, कारण की रासायनिक खतांनी अद्रक ही जमिनीमध्ये सड जास्त प्रमाणात होते आणि बायोलॉजिकल वापरल्यामुळे काय होतं की फुटवा पण चांगला होतो आणि अद्रक सड लागत नाही. आणि सड नाही लागली अद्रकला तर अद्रक शंभर टक्का सक्सेस होते. सड लागल्यानंतर खूप अवघड काम होतं अद्रकीचं, कारण की जमिनीत खूप प्रमाणात सड झाल्यानंतर नुकसान होतं शेतकरी बांधवांचं. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं हे जे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे ते वापरल्यामुळं एकदम चांगल्या क्वालिटीचं अद्रक आहे आणि फुटवा चांगला केलेला आहे.
पण चांगली निघली अद्रक.
म्हणजे खता कंपनीचा रिपोर्ट कसा वाटला?
आणि हा रिझल्ट आहे त्याचा.
हां,
आणि आता कांद्याला तर आपण रिपोर्ट गेले तीन चार वर्षापूर्वी घेऊन राहिले.
हो हो
आणि कांदे पण आता आपला कांदे तुम्हाला दाखवलंच होतं की ज्याला वापरलेले कांदे क- एकदम कलर आणि चांगले, टिकायला पण चांगले.
हो हो चांगले
आणि जे न वापरलेले खत न वापरलेले कांदे नाही, सडघाण बी आणि कलर नाही ते काही मार्केटला म्हणजे सरासरीपेक्षा चांगलेच भाव सध्या.
सडगाण वगैरे म्हणजे मार्केटला इतर शेतकरी बांधवांपेक्षा मार्केट जे हायेस्ट, कारण की मार्केट जर समजा पंधराशेचं असलं तर चौदाशे तर पंधराशेच्या रेंजमध्ये हायेस्ट कांदा विकणं म्हणजे मार्केटला कॉलर टाईट करणे, कारण की एवढी रेस लागलेली असते मार्केटला, ज्याचा कांदा टिकला, हायेस्ट कांदा गेला म्हणजे मार्केटमध्ये त्याची कॉलर टाईट आहे.
हां आहेच आहे.